नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल. मी पण बरीच आहे. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. तर कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि बघू शकता तुम्ही की पावसाच्या दिवसांमध्ये किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आणि असं वातावरण कोणाकोणाला आवडतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ आहे की पदर घेतल्याने, ऐका बरं का व्हिडिओ, <laughs> पदर घेतल्याने खूपच आदर मिळतो असं काही नसतं बरं का. आदर हा आता नवीन पिढी चालू झालेली आहे, तर आत्ताच्या नवीन पिढीमध्ये मुली ड्रेस घालता, ड्रेसवर ओढणीची पद्धत राहिलेली नाही आहे, तर त्यांना आदर नाही आहे. काही बहिणी माझ्या जीन्स वगैरे वापरता, त्यांना आदर नाही आहे. आणि काही बहिणी माझ्या दिवसभर मॅक्सीवर राहतात, गाऊनवर, त्यांना आदर नाही आहे. आदर हा प्रत्येकाला असतो. आणि राहिला प्रश्न, कपडे बघून कधी कोणाचा आदर ठरवायचा नसतो, हो की नाही? कपडे बघून कधी कोणाचा आदर ठरवायचा नसतो. आता जुने लोक आधीचे पिढीमध्ये पदर घेऊन पूर्ण जीवन असायचं त्यांचं आणि खूप छान येते. मी असं नाही म्हणत की पदर घेतलं ना घेणं वाईट आहे असं, पण आत्ताच्या पिढीला ते नाही जमणार. आधीच्या बहिणींना माझ्या, म्हणजे आधीच्या आजी आहेत, आई आहेत, भरपूर आज पण पदर घेतात, पण कपडे बघून कोणाचा आदर ठरत नसतो. तर ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात घ्या की पदर घेतल्याने जास्तच आदर भेटतो असं काहीच नसतं बरं का. राहिला प्रश्न, मी पदर घेते तर मला आवडतं आणि पदर घेऊन व्हिडिओ काढायला पण मला खूप आवडतं, म्हणून सतत मी पदर घेऊन व्हिडिओ काढत असते. तर मला सांगायचं आजच्या व्हिडिओचं तात्पर्य एवढंच आहे की कपड्यांवरून कधी कोणाचा आदर ठरत नसतो. तर आदर कशावरून ठरतो माहिती आहे? आदर हा आपल्या मर्यादेत राहण्याला असतो. आपण कितपत मर्यादेमध्ये आहे ह्या गोष्टीला असतं, कपड्यांना नाही. कारण आता नवीन पिढी आली आहे, तर नवीन पिढीमध्ये मुली ड्रेस वापरता, ओढणीची पद्धत राहिलेली नाही आहे. बहुतेक ओढण्या घेतच नाही ड्रेसवर, मग त्यांना आदर नाही आहे. आणि जे जीन्स वगैरे वापरता त्यांना आदर नाही आहे. आदर हा प्रत्येकाला असतो. आणि कपड्यांवरून कधी कोणाला जज करू नका, कारण कपड्यावरून कधी कोणाचा आदर ठरत नसतो. कळलं? तर आज मला सांगायचं म्हणजे एवढंच आहे माझा विषय.
की जसं आता जुनी पिढी गेली, आता नवीन पिढी आली, तर नवीन पिढीमध्ये ओढणीची पद्धत राहिली नाही आहे. तुम्ही कपडे कसेही वापरा हो, कपड्यांचं काही फॉल्ट नाही आहे. मेन काय आहे, आपलं मर्यादामध्ये राहणं. तुम्ही कितपत मर्यादात राहता ह्या गोष्टीला जास्त महत्त्व आहे, कपड्यांना नाही. आणि राहिला प्रश्न पदर, <laughs> पदर घेतल्याने खूपच आदर भेटतो असं काही नसतं बरं का, असं अजिबात काहीच नसतं. <laughs> तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर पण करा आणि माझ्या चॅनलला जितकं होईल तितकं सपोर्ट करा. Bye YouTube family.